नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे Ruchira Delicious Foodमध्ये मनापासून स्वागत करते. आता लवकरच महाशिवरात्री येत आहे, त्यासाठी अगदी झटपट होणारी आपण उपवासाची भेळ तयार करणार आहोत. उपवासाची भेळ करण्यासाठी साबुदाणा हा रात्री भिजवून ठेवलेला होता. दोन वाट्या साबुदाणा स्वच्छ धुवून रात्री भिजवलेला आहे. साबुदाणा भिजवताना त्यावर एक इंच पाणी हे भिजण्यासाठी ठेवायचं आहे. एकदम मस्त असा साबुदाणा फुलून येतो. यामध्ये आता एक चमचा वाटलेली हिरवी मिरची घालून घेऊया. चवीनुसार सैंधव मीठ, पाव चमचा साखर, चव एकदम चांगली येते त्यासाठी थोडीशी साखर घालून घ्यायची. शेंगदाण्याचा जाडा भरडा कूट तो साबुदाण्यामध्ये चांगला लागतो, त्यासाठी मोठा मोठा कूट करून घ्यायचा. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हातानेच मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करून घेतल्यामुळे सर्व पदार्थ चांगले मिक्स होतात. साबुदाण्याला तिखट, मीठ, साखर व्यवस्थित लागलं जातं. यात मी वाटलेली हिरवी मिरची घातलेली आहे. वाटलेल्या हिरवी मिरचीची चव ही साबुदाण्याला एकदम चांगली लागते. ती साबुदाणा मिक्स करून झाला. साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. यामध्ये दोन चमचा तूप घालून घेऊ. तूप चांगलं गरम झालंय, त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. यात आता उकडलेला बटाटा घालून घेत आहे. एक बटाटा उकडून चिरून घेतलेला आहे. तुपामध्ये बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे. यात आता हे सर्व मिक्स केलेला साबुदाणा घालून घेऊ. साबुदाणा सतत हलवत चांगला परतून घ्यायचा आहे. एकदम मस्त अशी खिचडी तयार करायची आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची. त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. एक मिनिट झालेला आहे. परत एकदा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस बंद करून घेऊया. एकदम मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी तयार झाली आहे. आता आपण चटपटीत उपवासाची भेळ करून घेऊया. तयार केलेली साबुदाण्याची खिचडी प्लेटमध्ये घ्यायची आहे. भेळ मात्र जेव्हा आपल्याला खायची आहे त्याच वेळेस तयार करून ठेवायची आहे. साबुदाण्याची खिचडी तयार करून ठेवायची आणि ज्यावेळेस आपल्याला खायचे त्यावेळेस भेळ तयार करायची आहे. एका प्लेटमध्ये मी साबुदाण्याची खिचडी घेतलेली आहे. काकडी खिसून घेतलेली आहे. खूप बारीक न खिसता थोडीशी मोठी खिसून घ्यायची आहे. काकडी साबुदाण्यावर घालून घ्यायची आहे. हा बटाट्याचा तिखट चिवडा आहे, तो चिवडा आता या काकडीवर घालून घ्यायचा आहे. झटपट अशी उपवासाची भेळ खाण्यासाठी तयार झाली. भेळसोबत खाण्यासाठी ताजं दही देखील घेतलेलं आहे. अशी झटपट होणारी उपवासाची भेळ या महाशिवरात्रीला आपण नक्की घरी करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. पुन्हा आपण भेटूया अशाच हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.